नमस्कार. आज सव्वीस ऑगस्ट रोजी घेतलेला हा व्हिडिओ मी इथं शेअर करत आहे. हे आपल्या बागेतलं, आपल्या फेन्सिंगचं हिरवं करवंद आहे, जे की ज्या भागाला सूर्यप्रकाश पोहोचतो असा भाग याचा पूर्ण लाल होतो आणि आतून हा भाग पूर्ण हिरव्या कलरचा असतो. शरीराला मुबलक प्रमाणात, भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, जीवनसत्व क हे पुरवत असतं आणि चवीला अप्रतिम असणारं असं हे करवंदाचं लोणचं हे आपण बनवणार आहोत. दरवर्षी बनवतो. मागच्या वर्षी आपण ट्रायलवर फक्त दोन टन लोणचं बनवलं होतं आणि ग्राहकाची पसंती आणि दिवसेंदिवस वाढत चाललेली मागणी बघून आपण यावर्षी लोणच्याचं काम वाढवलेलं आहे. आणि जर कोणाला याचं लोणचं हवं असेल तर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता. आपल्याला घरपोच लोणचं याचं मिळेल. हे आपण बघताय, पूर्ण जैविक पद्धतीत तयार केलेलं हे करवंदाचं करवंदाची बाग आणि करवंदाचं लोणचं हे तुम्हाला यावर्षी खायला मिळणार आहे. ग्राहकांच्या ऑर्डरनुसार आपण त्यांना हे पाठवण्याचं कामसुद्धा करतोय आणि अप्रतिम असं चवदार चविष्ट लोणचं, शंभर टक्के ऑर्गॅनिक फॉर्म, शंभर टक्के जैविक पद्धतीत विषमुक्त शेतीत तयार केलेलं हे लोणचं जर कोणाला हवं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधून याची मागणी करू शकताय. व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा फोन करूनसुद्धा याची ऑर्डर आपण टाकू शकताय किंवा मागू शकताय. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस. या नंबरवरती आपण लोणच्याची मागणी करू शकताय. खूप छान असं हे लोणचं आपल्याला घरबसल्या मागवता येईल. थेट शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून आपण याचं काम हाती धरलेलं आहे. एकदम अप्रतिम असं चविष्ट लोणचं मागण्यासाठी आपण एक वेळ नक्की याचा वापर कराल. खूप छान आहे हे. आपण बायोफेन्सिंगवर याची लागवड केलेली आहे. हे बघताय आपण, पेरूच्या शेताला पूर्ण करवंदाची बायोफेन्सिंग आहे. शेतीची राखण प्लस उत्पादन असा दुहेरी फायदा आणि ह्यातून आपल्याला एक रोजगार निर्मितीचं साधन या करवंदाच्या जाळीपासून मिळत आहे. हे आपण बघताय.
जर कोणाला याचे रोपं हवे असतील किंवा लोणचं हवे असेल किंवा मुरब्बा हवा असेल तर आपण नक्कीच एक वेळ अवश्य घेऊन बघू शकताय. धन्यवाद.